हो, किती पण चेकवर तुमच्या हाताने किंमत टाका, पण नाही असं झालं नाही कधी आणि होणार पण नाही.
बैल विकायचं नाही.
नाही.
49,000 म्हणजे जाऊ द्या. कारण मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आलोय माळशिरस मैदानात. मित्रांनो, वकील शेटफळे करांचा वकील. मित्रांनो, गेल्या मैदानात सुद्धा त्यानं तो राहिला होता, या मैदानात सेमी क्वार्टर सेमीला राहिला. पण बैल एवढा बळतोय मित्रांनो की अनेक लोकांचं डोळं ह्या बैलावर म्हणजे लागलं की अनेक लोकांना हा बैल घ्यायचा आहे, म्हणजे अनेक लोकांना पायऱ्याला घालायचा आहे, अनेक लोकांना डायरेक्ट विकत मागते ती. असा हा बैल आहे मित्रांनो. बैलाकडे जर बघितलं तुम्ही बैलाची शरीररचना तर एकदम म्हणजे निरागस आणि म्हणजे पांढरं सोनं आहे मित्रांनो. तर काय कुठं आणलेला बैल हो?
बैल ह्यो आपण आरत परत ह्याच्यात आणलं.
आरत परतला पळाला बैल आहे, बरोबर?
बरोबर.
तर आटपाडी त्या भागात आरत परत, हा आटपाडी तालुक्यात शेटफळ, तर आरत परतला बैल पळत होता पहिला. मग आरत परतचा बैल इकडं पण पळतो असं म्हणजे?
आम्ही ह्यात नशीब आजमावलं इकडं आणून की ह्यात आपलं बैल पळेल का बघूया, आणि त्यात आमचं सक्सेस झालं.
किती वेळ किती दिवस झाला आणला त्याला?
बैल आणून बैल आम्ही बरेच 4-5 मैदान, म्हणजे असं 4 महिने झाले, 4-5 मैदान झाले, पण आमचा बैल उजेडात पेडगावपासून आला, पेडगावात राहिल्यापासून हिंदकेसरी मैदान.
पेडगाव मैदानात हिंदकेसरी राहिला, माळशिरस मैदान हिंदकेसरी राहिला, आज क्वार्टर सेमील राहिला. तर बैलाची चर्चा आहे म्हणजे वकील म्हणजे अगदी आम्हाला वाटत होतं की आम्हाला भेटेल भेटेल भेटेल, त्या वर्षी बैल आता एकदम टॉपला गेला.
नाही, भेटेल की सगळ्यांनी, गरीबाचा बैल आणि 100% सगळ्यांनी भेटेल, असं काय नाही. मालक पण गरीब आहेत आणि सगळ्यांनी बैल भेटू शकतो, असं काय नाही.
नाही, पण आता कसं होतं माहिती आहे का, कुठेतरी आपण फायनलला गुलाला राहील तेव्हा तुम्हाला मागायला आम्हाला, आम्ही कुठेतरी सेमीला म्हणजे आम्हाला लाज वाटते की बाबा आता एवढा बैल वर गेला.
नाही, जे गरीब आहे आपण त्याला 100% सहकार्य करणार, कारण की का असा विषय काय आहे, कारण की आपल्याला पण आपण गरीब असून काय माणसाने सहकार्य केले, त्यामुळे गरीब असासनी 100% आपण सहकार्य करणार.
बरं, आता बैल कुठल्या खांदी पळते काय?
बैल डावीचा ठाम, बैल दोन्ही खांदे आतनं पोहतो.
दोन्ही खांदी आतनं आणि डावीचा ठाम, डावीला पब्लिकने पळतो का?
पळतो पळतो बैल पब्लिकनं डावीनं ठाम पोहतो.
आणला त्यावेळेस कितीला आणला, म्हणजे कितीला बैल आणला?
बैल 49,000 रुपये.
49,000ची खरेदी. आज मित्रांनो त्याची किती किंमत होईल सांगता येत नाही. कितीला मागितला बैल सांगा, खरं खरं सांगायचं मला.
नाही, बेररचे आपल्या म्हणजे बेररचे का आपल्यापाशी सगळ्यांनी टाकलेत, पण बैलाची किंमत झाली नाही ना, आम्ही पण केली नाही. गरीबाचा बैल असल्यामुळं बैल आपल्याला द्यायचे नाही, काय नाही विषय बरोबर.
लोक म्हणजे ती किंमत टाका सांगा तेवढी सांगितलं.
हो, किती पण चेकवर तुमच्या हाताने किंमत टाका, पण नाही असं झालं नाही कधी आणि होणार पण नाही.
बैल विकायचं नाही.
नाही.
49,000 म्हणजे जाऊ दे आपल्या असं म्हणजे ते नाव मला वाटतं पेडगाव मध्येच 49,000 फेडलं असतं.
लय नाव. हो, सगळं पैसे भेटलं, काय विषय नाही.
बैल जर बैलाचं जात जर बघितली मित्रांनो तर बैलाची पुढचं पाय बघितले मित्रांनो तर पायाची लांबी किंवा एक जाडी तर फक्त पळायसाठीच अगदी ठाम बैल म्हणायचं. ठाम कशाला, अनेक बैल नवीन नवीन मित्रांनो आता दुसऱ्या जातीची बैल येते ती, पण हे पांढरं सोनं कशाला केलं, हे जर पाय बघितलं तर मित्र मजबूत एकदम.
पुढचं पाय बघितलं तर मजबूत. ह्यो बैल कुठं मला वाटतं उताराला पळू शकतो, चढाला पळू शकतो, कुठं पण पळू शकतो.
कुठं पण पळू शकतो, कारण की हा बैल आरत परत असल्यामुळं कुठं पण बैल हा पळू शकतो. असं काय नाही, लवा नाही, काय नाही, काही नाही, बैलाच कुठं पण बैल पळू शकतो.
थांबा, शेट आलं का? तर मित्रांनो बघा, खूप छान छान बैल पळतोय. आता मला सांगा, किती तारखेपर्यंत पैर फिक्स झाले?
त्याचं 5 तारखेपर्यंत शितोळवाडी मैदानपर्यंत पैर फिक्स झाले.
इतकं 5 तारखेपर्यंत झाले. तर
आम्हाला स्वतःहून सगळ्यांनी फोन केले, आम्ही नाही कोणाला फोन.
बैलांना सुरुवातीला काय अडचण आल्या का नाही?
अडचणी आल्या, भरपूर अडचणी आल्या, पण ही भूषणगडचे आपले सगळे आहेत, संजूभाऊ किंवा सचिन ड्रायव्हर भूषणगडचे असतील, गणेश असतील, यांनी सगळ्यांनी सहकार्य करून, हे त्यांचे पाहुणे आहेत, त्यांनी सहकार्य करून बैल उजेडात नेला.
बैल कुठल्या नावानं पळतो?
बैल गायकवाड शेटफळे त्यांच्या नावानं पळतो, मोहन शेठ गायकवाड शेटफळे.
आणि बैलाच्या मालकाचं नाव काय?
मोहन शेठ गायकवाड. हा.
त्यांनी कुठं बघितलेला कसा, म्हणजे त्यांनी बघितलं स्वतः का आपल्या पोरांनी दाखवला ही बैल घ्यायचा शेट?
त्यांनी बैल बघितला होता स्वतः, त्यासनी तिकडं असल्यामुळे त्यासनी नाद आहे आरत परतचा नाही का, त्यांनी त्यामुळे बैल बघितल्यामुळे त्यांनी ह्याच्यात हे केलं आणि नियोजन झालं. शेट आले.
ज्यांचा बैल आहे, म्हणजे हे पण यांचाच बैल आहे, सगळ्यांचा बैल असल्यासारखा आहे. मला सांगा बैलाचं म्हणजे काय तुम्हाला वाटलं ह्याच इकडं शो बैल इकडं चालू शकतो?
आम्हाला त्याची गॅरंटी होती. असं जनरलला पळत होता पहिला, त्यामुळं आम्ही तिथं जरा सराव जे घेतला होता, त्यानंतर पळाल्यानंतर आम्हाला फुल गॅरंटी होती की इथं पळेल आपला बैल.
बर, बैल आणलाय 49,000ला, बरोबर? हे म्हणली ए दादा समोर, हॅलो, 49,000ला बैल आणला, मागितला कितीला हो? ह्यांना तर माहित नाही, तुम्हाला माहित आहे का मागितलं?
मागितला काय कोरा चेकच देतो बोलले होते. हो, तुम्हाला काय अमाऊंट टाकायचे ते टाका, हा, असा विषय झाले.
बरं.
पण आम्हाला काय बैल देणार नाही आम्ही.
बैलाची किंमत 49,000, तेव्हा पण 0 0 0 लावाय बसली लोक, घ्यायचं असलं बैल, एवढा बैल पळतोय, काय सांगताल विषय?
हो, होय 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 होय. काय नाही, आम्हाला देणारच नाही तो बैल, त्यामुळे आम्ही घरीच ठेवणार आहे तो बैल.
तर मित्रांनो बघा, खूप छान बैल पळतोय शेटफळेकरांचा वकील. अनेक लोकांना माहित नाही की बैल कुठला. तर ह्या साईडला बघितलं बैल मित्रांनो बघा, शिंगाचे जर ठेवून बघितली तर कोण म्हणणार असं, म्हणजे सहज आपला म्हणणार आहे, म्हणजे बैलाकडे बघितलं सरळ आपलं बैला तोंडाकडे चेहऱ्याकडे बघितलं तर वाटणार नाही बैल एवढा पळत असेल. जर पायाकडे बघितलं बैल पळायसाठी जन्माला आला असं वाटतंय, पण जर चेहऱ्याकडे किंवा एकदम शांत संयमी बैल आहे.
हो, नक्की संयम आहे. कुणाला एक लहान मुलाला सुद्धा मारत नाही. हो, एकदम शांत आहे बैल.
बरं, आता ही तुम्हाला इथं ह्या साईडला खेळावं असं का म्हणजे तुम्ही तिकडे आरत परतला खेळता, हिता
नाही, आता इकडे ज्या ह्यालाच पळतो, फाटीवरच पळतोय आम्ही.
आरत परत पेक्षा ही भारी ना, नाव होते.
हा, हे भारी आहे, हे भारी. हो, नाव होत आहे नाव. आम्हाला फक्त नावासाठीच पळणार आहे आम्ही. हो.
चला मित्रांनो, धन्यवाद.